हाय मित्रांनो, kokani.manish या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता आपलं भात लावून होत आलेलं आहे, फक्त दोनच मळ्या उरल्या आहेत आणि आता संध्याकाळचे तीन वाजले आहेत. आज आपलं भात लावून पूर्ण कंप्लीट होणार आहे. तर आता आपण जोत आहे तिकडे चाललो आहे, चला तिकडे जाऊया. आज नागरदुनी आहे असं म्हटलं तरी चालेल, कारण आज आमचं लावून होत आहे. आता जोत आहे तिकडे मी चाललो आहे, इथे घराच्या शेजारीच आहे जोत, चला तिकडे जाऊया.
आपण नांगरतोय तिकडे आलोय. बघा किती सुंदर दृश्य आहे. धुरी केले, मच्छर खूप असल्यामुळे संध्याकाळची वेळ आहे ना. उभं तास टाकलंय, बांधावरती चिखल वगैरे घालतायत. दुसरं तास आहे हे. या दोनच मळ्या आता फक्त लावायच्या उरल्यात आपल्या, मग आपलं भात लावून झालं. ही एक मळी नांगरायची, भात लावून टाकायचं ह्यामध्ये सुद्धा. मच्छर असल्यामुळे धुरी केले, मस्त धुरी झाले.
मित्रांनो पाऊस येतोय, तर आता मी घरी जातोय. पाऊस येतोय, मोबाईल छत्री वगैरे काय आणली नव्हती. मित्रांनो पाऊस आलेला आहे म्हणून मी तिकडून आलोय. एक सर आलेली आहे पावसाची जोरात, छत्री वगैरे काय नेली नव्हती, मोबाईल भिजणार त्यामुळे घरी आलोय. आता छत्री घेऊन जातो मी, छत्री घेऊन जाऊया आता आपण तिकडे परत, घराच्या पाठीमागेच आहे.
मी पुन्हा आलोय तिथे. बारीक बारीक पाऊस पडतोय. ही आपली पहिली लावणी दहा बारा दिवसापूर्वीची. भाताने पात लावले, आता बघा कशी काळी कुट्ट भातं दिसतायत. ही अजून नाही, ह्या भाताने नाही लावले, खालच्या ह्या वरच्या मळ्यांनी लावले आहे पात. दात्या मारतायत, बारीक बारीक पाऊस अजून चालू आहे. आता खत मारलं की लावायला सुरुवात. बैल इथे थांबवले, चला तिथे बैलांपाशी जाऊया. बैल शांत आहेत तसे, फक्त बैल पेंड खात नाहीत, यावर काय उपाय तुम्ही सांगा. अजिबात पेंड खात नाहीत, त्यासनी लहानापासूनच सवय आहे का माहीत नाही. आम्ही सुद्धा हे विकत आणले होते ना, पेंड न खाल्ल्यामुळे तयार सुद्धा बऱ्यापैकी नाही झालेत. बघा तुम्ही, फक्त तांदळाचा गिरटून आणलेला कुंडा खातात. फक्त त्या कुंड्यामध्ये वासवास पेंड, नाही तर ती सुद्धा जास्त झाली तर अजिबातच नाही खात. मच्छर बघा किती बसले अंगावरती, खूप मच्छर आहे. संध्याकाळ आहे ना म्हणून. आता ही मळी उकळायला चालू केली, तिच्यामध्ये खत वगैरे गुटा वगैरे मारून लावायला तयार झाली ती, पेंड्या टाकतायत आतमध्ये. आता ह्या मळीची चिखल करायला सुरुवात करते.
याच्यामध्ये नाचणा होता थोडासा, पण तो काय चांगला नाही, त्याच्यामुळे चांगला चांगला तेवढा काढला आहे. बाकीचा आता बाकीचा आहे तो नांगरून टाकणार. मळ्यांमध्ये पाणी बघा किती साचलं आहे. कालपासून पाऊस खूप पडायला लागला आहे पुन्हा. ह्या मळीला पाणी कमी आहे, पण मळ्यांमध्ये पाणी खूप आहे. ते आता इथं फोडणार आहे.
जोरात आला रे.
ह्या मळीची आता उकळ चालू आहे. ह्या मळीची उकळ होईपर्यंत ती मळी लावायला जातो. मित्रांनो, पाऊस खूप पडला, त्याच्यामुळे आता ही मळी डायरेक्ट आपण लावायला घेतलेली आहे. दात्या वगैरे सगळं मारून कंप्लीट झालेलं आहे. आता अर्धी मळी लावून झालेली आहे. भात लावणीची ही आमची शेवटची मळी. आज भात लावून आमचं जेवढ्या मळ्या होत्या तेवढं लावून झालेलं आहे.
मित्रांनो, काल आपली नांगरधुनी झालेली आहे, म्हणजेच भात लावून आपलं काल कंप्लीट झालेले आहे. संपूर्ण सगळ्या मळ्या काल आपल्या लावून झालेल्या आहेत. तरवेसुद्धा मे महिन्यात जेव्हा पाऊस सुरू झाला होता तेव्हा लवकरच पेरले होते, त्याच्यामुळे रोपसुद्धा लवकर वाढलं आणि पावसाने सुद्धा आता चांगली मदत केल्यामुळे आपली भात पाणी वगैरे शेताला मिळत गेलं मळ्यांमध्ये आणि पटापट आपलं भात शेत लावून होऊन गेलं. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर वर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.